पद्धतीने वेगळे नाही, त्याचे काही ऐतिहासिक संदर्भ आपल्याला सापडतात. कशा पद्धतीने तुम्ही ह्याची मांडणी कराल?
याचं जिवंत उदाहरण मी स्वतः आहे. माझ्या पंजोबाची नोंद आत्ता मनोजदादांमुळे सापडली कुणबी म्हणून, आणि आता मी कुणबी झालो, मला प्रमाणपत्र मिळालं, माझ्या सगळ्या कुटुंबियाला प्रमाणपत्र मिळालं. माझ्या सख्खा मावस भाऊ तो आहे शिरूर तालुक्यामध्ये बीडमध्ये, त्यांची नोंद सापडलीच नाही कुठली. मग आता मी कुणबी झालो आणि तो कोण? अहो जगद्गुरु तुकोबाराय, ह्याला दुसरं उदाहरण सांगतो. जगद्गुरु तुकोबारायचे आजचे वंशज, त्यांचा पुरावा आहे माझ्या मोबाईलमध्ये, अनिकेत महाराज मोरे, सदानंद मोरे सर, त्यांच्या टीसीवर आज काय हिंदू मराठा. तुकोबाराय काय म्हणतात तो, त्यांचे पूर्वज काय म्हणतात, बरे देवा कुणबी केलो नाहीतरी दंबेची असतो मेलो. म्हणजे या ठिकाणी तुकोबाराय कुणबी आणि त्यांच्या आताचे वंशज मराठा. मराठा आणि कुणबी वेगळा नाही. राजर्षी chhatrapati शाहू महाराज अखिल भारतीय कुर्मी समाजाचे अध्यक्ष होते, हे ऐतिहासिक आहे ना. आणि शिवाजी महाराजाला काय शेतकऱ्यांचा राजा, शेतकरी म्हणजे कुणबी, हे सगळ्याला माहिती आहे, सगळ्याला, फक्त करायचं नाही. मग आजपर्यंत सगळे सांगायचे मराठवाड्यात एक बी कुणबी नाही, देऊच शकत नाही. आता का बरं लाखो, नुसत्या बीड जिल्ह्यामध्ये 1 लाख प्रमाणपत्र का मिळाले? म्हणून मराठा आणि कुणबी एकच आहे. मनोज दादा हेच म्हणतात, तुम्ही शोधा म्हणजे सापडेल, मराठा आणि कुणबी वेगळं नाही. आणखी लक्षात ठेवा, जो जो शेती करतो तो प्रत्येक जण मराठी कुणबी आहे. मराठा समाज आणि कुणबी वेगळा नाही, म्हणून सरसकट मराठा कुणबी एक आहे, ही मागणी आहे मुख्य. आणि त्यानंतर एखाद्याचं सोयरे, समजा मी कुणबी झालोय, मग माझा मावस भाऊ कोण झाला? कुणबीच झाला. माझ्या चुलत भावाचं नाही निघत, तो कोण झाला? कुणबी. म्हणून सगळे सोयरे असतील, मराठा कुणबी एक असेल. किंवा हैदराबाद गॅझेट, हैदराबाद गॅझेटनुसार मराठवाड्यात सरासरी 48% कुणबी समाज आहे. तो Hyderabad gazette, Satara gazette, Mumbai gazette हे सर्व लागू केलं पाहिजे. आणि फक्त कुणीतरी याद्या पुरवल्यात म्हणून सरसकट गुन्हे तुम्ही दाखल करायला लागले, हे राजकीय द्वेषापोटी दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत. त्याच पद्धतीने मराठा समाजाचं जेवढं जेवढं हिताचं मागणे, मराठा समाजाने कधीच कुठला समाज आंदोलनाला बसला आम्हाला आरक्षण द्या अमुक द्या कधी विरोध केला नाही. म्हणून विरोध करणाऱ्या सर्व समाज बांधवांनी समजून घेतलं पाहिजे की हे जे प्रवर्ग आहेत SC, ST, OBC, हे म्हणजे कुणाच्या घरची प्रायव्हेट प्रॉपर्टी अजिबात नाही, त्यावर प्रत्येक देशवासियाचा हक्क आहे. मग मराठ्यांनी जर तो हक्क मागितला तर तुमच्या कुणाच्या पोटात दुखण्याचं काम नाही, कारण कुणाच्या घरचं नाही आहे ते, कुणाच्या शेतातलं नाही मागत आपण. मराठा समाज हा स्वतःचा हक्क मागतोय. अहो आमचं स्वतःचं पळवलेलं शेत आम्हाला माहीत झालंय, मागतोय वापस. म्हणून असा कुणी विरोध करू नये, प्रेमाने उलट समर्थन द्यावं. आणि बहुतेक सगळ्या समाजाचं समर्थन आहे. फक्त हे राजकीय लांडगे जे आहेत त्या लांडग्यांचा, ह्या राजकीय कोल्यांची कुईकुई चालू आहे. आणि या लोकसभेमध्ये तुम्ही बघितलं असेल या लांडग्यांची कुईकुई कशी बंद झाली. आणि उगाच उगा खोटे आकडे फुगून सांगायचे ओबीसी 60%, ओबीसी इतका टक्के, तो ओबीसी जरूर 60% आहे, पण मराठा समाज धरून आहे हे तुम्ही सांगत नाहीये. आणि म्हणून मराठा समाजाला वगळून कुठलं राजकारण असेल, कुठलं समाजकारण असेल, देशकारण असेल, मराठा विन राष्ट्रगाडा न चाले. अरे मराठाशिवाय काय चालू शकत नाही तुमचं. म्हणून जर राजकारणामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या पक्षांना विनंती आहे, सगळ्या सगळ्या भविष्यात आता विधानसभा यायला लागली, सगळ्यांना ज्याला ज्याला स्वतःचं अस्तित्व टिकायचं आहे त्या प्रत्येकाने कुठल्या जाती धर्माचा असो तो आमदार, त्यांनी लक्ष आपल्या पक्षप्रमुखाला सांगितलं पाहिजे, यांचं मराठा कुणबी एक आहे ही मागणी असेल किंवा सगळे सोयरे अंमलबजावणी असेल, खोटे नाटे गुन्हे दाखल केलेले असतील, या सर्व मराठा समाजाच्या आणि माननीय मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगेपाटील यांची मागणी लगेच तुम्ही पूर्ण करा. आणि हे लवकरात लवकर मनोज दादांच्या जीवाला किती त्रास आहे, अरे ज्याला दादांचं 17 दिवस आणि 21 दिवस उपोषण काय असतं जाणून घ्यायचंय ना. एक दिवस अन्न पाणी न खाता स्वतः एकदा एका जाग्यावर बसून दाखवा, दुःख आणि तळमळ काय असते हे नक्की कळेल. म्हणून दादांच्या भावना संपूर्ण समाजाच्या भावना आहेत. आणि जे जे बांधव लक्षात ठेवा, मनोज दादा जरांगे यांना शिव्या देत आहेत किंवा जे जे त्यांच्या नावाने फेसबुकवर व्हॉट्सॲपवर खोट्या अशा काही व्हिडिओ व्हायरल करतायत, त्या तुम्ही आम्हाला कळतंय, तुम्हाला समाजाला शिव्या द्यायच्या सगळ्या, पण तुम्ही देऊ शकत नाही म्हणून मनोज दादाला देताय. हे सहन करणार नाही समाज. समाज आता येडा नाही, पोळ्याने दूध पेत नाही. म्हणून आणि मराठा समाज कुठल्या विचारधारेचा असो, मराठा म्हणून पुन्हा एकदा एक वेळा सरकारने इतका विरोध केला, इतका विरोध केला, जितका समाजाने विरोध केला तितका समाज द्वेषाने पेटतोय. आज तुम्ही सगळ्या रस्त्या रस्त्याने पुन्हा एकदा आंतरवालीकडे येताना मराठा दिसतोय, म्हणून विरोध करू नका, तुम्ही समर्थन द्या. आणि मराठा समाज ज्या मागण्या आहेत मनोजदादाच्या मागण्या त्या तुम्ही पूर्ण करा, एवढीच या ठिकाणी सरकारला व संपूर्ण प्रतिनिधींना आव्हान आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.